महाराष्ट्राच्या राजकारणात लातूर पॅटर्नची नेहमी चर्चा असते, मग ते शिक्षण असो की राजकारण. लातूर म्हणजे एकेकाळी काँग्रेसचा बेद्दगड, पण गेल्या काही वर्षात या गडाला सुरुंग लागला. कधी भाजपने बाजी मारली तर कधी काँग्रेसनं मुसंडी मारली. आता लातूरच्या राजकीय आखाड्यात एक नवीन आणि अतिशय रंजक वळण आलं आहे. गेल्या जवळपास 3.5 वर्षांपासून म्हणजे मार्च 2022पासून प्रशासकाच्या ताब्यात असलेल्या लातूर जिल्हा परिषदेचा बिगुल आता वाजला आहे. पण ही निवडणूक केवळ एक स्थानिक निवडणूक नाही आहे. एकीकडे राज्यात महायुती सरकार असताना लातूरमध्ये मात्र दोन्ही बाजूंचे स्थानिक नेते स्वबळाचा नारा का देत आहेत? मागच्या वेळेस 36 जागा जिंकून सुद्धा सत्ता गाजवणाऱ्या भाजपच्या बालेकिल्ल्याला आता गटबाजीचं ग्रहण लागणार का? आणि लातूर महापालिकेच्या एक हाती विजयानंतर देशमुखांची काँग्रेस जिल्हा परिषद परत मिळवून विलासराव देशमुखांचा वारसा सिद्ध करणार का? आजच्या या व्हिडिओमध्ये आपण लातूरच्या जिल्हा परिषद निवडणुकीबद्दल बोलणार आहोत. नमस्कार, मी महेश आणि तुम्ही पाहताय Thodkyaat. मार्च 2022 हा तो महिना होता जेव्हा लातूर जिल्हा परिषदेचा 5 वर्षांचा कार्यकाळ संपला. तेव्हापासून आजपर्यंत म्हणजे जवळपास 3.5 वर्ष या मिनी मंत्रालयावर प्रशासक राज आहे. मात्र आता ही निवडणूक साधीसुधी असणार नाही, कारण यावेळी लातूर जिल्हा परिषदेच्या रचनेत मोठा बदल झाला आहे. वाढलेली लोकसंख्या आणि पुनर्रचना यामुळे पूर्वीचे 58 गट आता वाढून 59 गट झाले आहेत, तर पंचायत समितीच्या गणांची संख्या 118 झाली आहे. सध्याचं हे गुंतागुंतीचं राजकारण समजून घेण्याआधी आपल्याला 2017 आणि त्याआधीच्या 2012च्या निकालावर एक नजर टाकावी लागेल, तरच आजच्या संघर्षाची तीव्रता समजेल. लातूर हा तसा काँग्रेसचा, विशेषतः दिवंगत नेते विलासराव देशमुखांचा एक हाती बालेकिल्ला मानला जायचा. 2012च्या निवडणुकीत काँग्रेसने तब्बल 33 जागा जिंकत जिल्हा परिषदेवर आपली पकड मजबूत ठेवली होती. पण 2017मध्ये या बालेकिल्ल्याला भाजपने मोठं भगदाड पाडलं. 2014ला राज्यात सत्तांतर झालं आणि त्याचे वारे लातूरपर्यंत पोहोचलं. तत्कालीन मंत्री आणि भाजपचे फायरब्रँड नेते संभाजी पाटील निलंगेकर यांच्या नेतृत्वाखाली भाजपने 2017मध्ये जोरदार मुसंडी मारली. जी काँग्रेस 2012मध्ये 33 जागांवर होती, तिला धोबीपछाड देत भाजपने 58 जागांपैकी तब्बल 36 जागा जिंकत जिल्हा परिषदेवर पहिल्यांदाच एक हाती सत्ता मिळवली. काँग्रेसला यावेळी मोठा धक्का बसला होता, त्यांना अपेक्षित यश मिळालं नव्हतं. लातूरच्या जनतेनं स्पष्ट कौल देत सत्तेची चावी भाजपच्या हाती सोपवली होती. त्यावेळी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस वेगवेगळे लढले होते, ज्याचा थेट फायदा मतविभाजनामुळे भाजपला झाला होता. हे झालं इतिहासाचं, पण आता पुलाखालून बरंच पाणी वाहून गेलंय. जिल्हा परिषदेच्या या आगामी महायुद्धात उतरण्याआधी आपल्याला 2024मध्ये काय घडलं हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं आहे. 2024 हे वर्ष लातूरच्या राजकारणासाठी प्रचंड उलथापालथीचं ठरलं. वर्षाच्या सुरुवातीला लोकसभा निवडणूक झाली. या निवडणुकीत लातूरच्या जनतेनं भाजपला नाकारत काँग्रेसचे उमेदवार डॉक्टर शिवाजीराव काळगे यांना भरघोस मतांनी निवडून दिलं. त्यांनी भाजपच्या विद्यमान खासदारांचा पराभव केला. हा लातूर भाजपसाठी आणि विशेषतः स्थानिक नेतृत्वासाठी पहिला मोठा धक्का होता. पण राजकारण इथंच थांबलं नाही. त्यानंतर झालेल्या 2024च्या विधानसभा निवडणुकीत लातूरकरांनी पुन्हा एकदा धक्कादायक कौल दिला.
लोकसभेत काँग्रेसला साथ दिल्यावर जनतेनं विधानसभेत मात्र महायुतीच्या बाजूने कल दिला. सध्याच्या विधानसभेच्या आकडेवारीवर नजर टाकली तर भाजपचे पारडे जड दिसते. जिल्ह्यात भाजपचे 3 आमदार आहेत. यात निलंग्यातून माजी मंत्री संभाजी पाटील निलंगेकर, औसातून आक्रमक आमदार अभिमन्यू पवार आणि लातूर ग्रामीणमधून काँग्रेसच्या बालेकिल्ल्यात घुसून विजय मिळवणारे रमेश कराड यांचा समावेश आहे. तर दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाकडे 2 आमदार आहेत, ज्यात उदगीरमधून संजय बनसोडे आहेत आणि अहमदपूरमधून आमदार व राज्याचे मंत्री बाबासाहेब पाटील येतात. या तुलनेत काँग्रेसची अवस्था विधानसभेत थोडी बिकट झाली. काँग्रेसकडे लातूर शहरातून अमित विलासराव Deshmukh यांच्या रूपानं फक्त एकच आमदार उरला आहे. आकडेवारी पाहिली तर 5 विरुद्ध 1 हा असा सामना आहे. तरीही विधानसभेत पिछाडीवर पडलेल्या काँग्रेसला जिल्हा परिषद जिंकण्याचा एवढा आत्मविश्वास कुठून मिळाला? तर त्याला कारणीभूत ठरलं एक वादग्रस्त विधान आणि नुकताच झालेल्या महापालिका निवडणुकीचा निकाल. नुकत्याच झालेल्या लातूर महानगरपालिका निवडणुकीच्या प्रचारासाठी भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण लातूर दौऱ्यावर आले होते. एका सभेत बोलताना त्यांनी अतिशय आक्रमक विधान केलं की आम्ही लातूरमधून विलासरावांच्या आठवणी पुसून टाकू. हे विधान लातूरकरांच्या जास्त जिव्हारी लागलं. लातूरच्या विकासात विलासरावांचं योगदान मानणारा एक मोठा वर्ग आजही तिथे आहे. हे विधान काँग्रेसने लातूरच्या अस्मितेचा मुद्दा बनवला. अमित Deshmukh आणि धीरज Deshmukh यांनी यावरून मोठं रान उठवलं. याचाच परिणाम महापालिका निकालात दिसून आला. लातूरच्या जनतेनं या विधानाचा वचपा काढत भाजपला जोरदार धक्का दिला. विधानसभेत पिछाडीवर असलेल्या काँग्रेसने लातूर महानगरपालिकेत 43 जागा जिंकत पुन्हा एकदा एक हाती सत्ता मिळवली, तर भाजपला अवघ्या 22 जागांवर समाधान मानावं लागलं. प्रदेशाध्यक्षांच्या एका विधानाचा फटका भाजपला बसला आणि काँग्रेसचा जिल्हा परिषद जिंकण्याचा आत्मविश्वास आता दुप्पट झाला. आता हाच महापालिका पॅटर्न ग्रामीण भागात राबवण्यासाठी काँग्रेस सज्ज झाली आहे. तर दुसरीकडे महापालिकेतील पराभवानंतर आता जिल्हा परिषदेमध्ये भाजपसमोर विरोधकांपेक्षा अंतर्गत गटबाजीचं मोठं संकट उभं राहिलं आहे. भाजपमध्ये आता पूर्वीसारखी एकसंध परिस्थिती राहिलेली नाहीये. पक्षात नेत्यांचे स्वतंत्र सुभे तयार झाले आहेत. सर्वात मोठा गट माजी मंत्री संभाजी पाटील निलंगेकर यांचा आहे, ज्यांचा आजही जिल्ह्यावर मोठा दबदबा आहे, पण त्यांना पक्षातूनच सध्या आव्हान मिळत आहे. लातूर ग्रामीणमध्ये विजय मिळवल्यानंतर आमदार रमेश कराड यांचा स्वतंत्र गट तयार झाला आहे. औशातून आमदार अभिमन्यू पवार यांची कार्यपद्धती वेगळी असल्याने त्यांचाही एक आक्रमक कार्यकर्ता गट सध्या सक्रिय झाला आहे. त्यातच निलंगायत समाजाचे नेते आणि भाजपमध्ये नव्याने आलेले माजी आमदार बसवराज पाटील यांचाही गट आहे. या चारही नेत्यांच्या समन्वयाचा अभाव स्पष्ट दिसतो. तिकीट वाटपाच्या वेळी माझ्या माणसाला उमेदवारी हवी या हट्टापायी भाजपमध्ये मोठी बंडखोरी होण्याची शक्यता आहे. मागच्या वेळी एक हाती सत्ता आणणारे नेते आता आपल्या आपल्या गटाला विचार करत असल्याने 36चा आकडा गाठणं सोडाच, पण सत्ता राखणं हे भाजपसाठी मोठं आव्हान ठरणार आहे. या निवडणुकीचं आणखी एक सर्वात मोठं आणि महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे स्थानिक नेत्यांनी दिलेला स्वबळाचा नारा.
वरिष्ठ पातळीवर राज्यात महायुती आणि महाविकास आघाडी एकत्र आहेत, पण लातूरच्या स्थानिक पातळीवर कार्यकर्त्यांचं म्हणणं स्पष्ट आहे की आम्हाला युती नको. भाजप कार्यकर्त्यांचा दावा असा आहे की 2017मध्ये आपण स्वबळावर लढून 36 जागा जिंकल्या होत्या, मग आता राष्ट्रवादीला किंवा शिवसेना शिंदे गटाला सोबत घेऊन आपल्या जागा का कमी करायच्या? आपली ताकद जास्त आहे. तर दुसरीकडे काँग्रेस कार्यकर्त्यांना वाटतं की लातूर हा आमचा मूळचा बालेकिल्ला आहे, नुकतंच आम्ही महापालिका जिंकली आहे, ग्रामीण भागात आमचं नेटवर्क मोठं आणि मजबूत आहे, आघाडी केली तर जागा वाटाव्या लागतील, त्यापेक्षा स्वबळावर लढलो तर स्पष्ट बहुमत मिळेल. यामुळेच वरिष्ठ नेते जर युतीसाठी आग्रह असले तरी स्थानिक पातळीवर मैत्रीपूर्ण लढतीच्या नावाखाली तुंबळ युद्ध होण्याची चिन्ह आहेत. 59 गटांमध्ये जर तिरंगी किंवा चौरंगी लढती झाल्या तर मतांचे विभाजन कोणाच्या पथ्यावर पडणार हे पाहणं रंजक ठरणार आहे. यातच राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटसुद्धा महत्त्वाची भूमिका बजावणार आहे. त्यांच्याकडे 2 आमदार आहेत आणि एक मंत्रिपद आहे. जर भाजप नेत्यांना सन्मानजनक जागा दिल्या नाही तर ते सुद्धा 59 जागांवर स्वतंत्र उमेदवार उभे करू शकतात, जे भाजपची मतं नक्कीच खाऊ शकतात. एकंदरीतच परिस्थिती पाहिली तर लातूर जिल्हा परिषदेची ही निवडणूक म्हणजे केवळ एका स्थानिक संस्थेची निवडणूक नाही, तर ती Deshmukh विरुद्ध इतर सगळे अशा प्रतिष्ठेची अस्तित्वाची लढाई असणार आहे. 2017मध्ये लातूरकरांनी भाजपला एक हाती कौल दिला होता. 2024च्या लोकसभेत काँग्रेसला डोक्यावर घेतलं तर विधानसभेत पुन्हा महायुतीला संधी दिली होती आणि 2026च्या सुरुवातीला महापालिकेत काँग्रेसला साथ दिली. आता जिल्हा परिषदेत लातूर ग्रामीण मतदार कोणाच्या पारड्यात आपलं वजन टाकणार? भाजप आपल्या अंतर्गत गटबाजी संपवून गड राखणार की रवींद्र चव्हाणांच्या त्या विधानाचा फायदा उचलत काँग्रेस पुन्हा एकदा आपला गमावलेला बालेकिल्ला परत मिळवणार? तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत खाली कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच राजकीय घडामोडी जाणून घेण्यासाठी थोडक्यातला नक्की सबस्क्राईब करा.